नमस्कार मित्रांनो, वजन कमी करण्यासाठी अनेक लोक सप्लिमेंटवरती अवलंबून असतात. बाजारात अनेक प्रकारचे सप्लिमेंट सध्या उपलब्ध आहेत. मग प्रत्येकजण स्वतःचे दावे आणि वादे करत आहे, पण सत्य काय आहे? कोणती सप्लिमेंट खरंच फॅट लॉसमध्ये मदत करतात का आणि कोणते फक्त पैसे वाया घालवतात? सर्वात पहिला मुद्दा आहे अवास्तव अपेक्षा. काही सप्लिमेंट जादुई गोळ्यासारखे दिसतात, जे सहजपणे चरबी कमी करतील असे दावे करतात. दुसरा, कमी प्रभाव. काही सप्लिमेंटमध्ये चरबी कमी करण्याची क्षमता असू शकते, परंतु परिणाम अत्यंत कमी आणि लक्षणीय असतात. तिसरा, दुष्परिणाम. काही सप्लिमेंटमध्ये दुष्परिणाम होऊ शकतात, जसे की पोटदुखी, अतिसार, चिंता आणि झोपेच्या समस्या. काही प्रकरणामध्ये गंभीर दुष्परिणाम देखील होऊ शकतात. चौथा आहे, काही सप्लिमेंट इतर औषधांसोबत संवाद साधू शकतात आणि धोकादायक परिणाम होऊ शकतात. सप्लिमेंट घेण्यापूर्वी तुम्ही तुमच्या डॉक्टरांशी बोला, विशेषतः जर तुम्ही तुमच्या इतर कोणत्या औषधे घेत असाल तर. आणि सर्वात महत्वाचे आहे, सप्लिमेंटवरती FDA द्वारे कडक नियम केले जात नाही. याचा अर्थ असा की त्यांच्या सुरक्षितता आणि प्रभावकारकतेची हमी कमी असू शकते. तसेच चुकीचा वापर. काही लोक चुकीच्या मात्रतेमध्ये किंवा चुकीच्या पद्धतीने सप्लिमेंट घेतात, ज्यामुळे ते कमी प्रभावी होऊ शकतात किंवा दुष्परिणाम सुद्धा होऊ शकतात. या व्यतिरिक्त हे लक्षात घेणे महत्वाचे आहे की चरबी कमी करण्याचा कोणताही जादुई मार्ग नाही. वजन कमी करण्यासाठी आणि निरोगी वजन राखण्यासाठी संतुलित आहार घेणे, नियमित व्यायाम करणे आणि निरोगी जीवनशैली राखणे आवश्यक आहे. जर तुम्ही चरबी कमी करण्यासाठी सप्लिमेंट घेण्याचा विचार करत असाल तर तुम्ही तुमच्या डॉक्टरांशी, चांगल्या आहार तज्ञांशी बोला. तुम्हाला ती सप्लिमेंट योग्य आहे का नाही किंवा सप्लिमेंटची खरंच गरज आहे का, हे ते तुम्हाला सांगू शकते. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या मराठी बांधवाला हा थोडासा सपोर्ट द्या, जेणेकरून मी अजून चांगले व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईल. धन्यवाद.